महिलांनो, तुम्ही व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, सिल्क साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार ठेवलेले आहेत, प्रिंटेड साड्या सुद्धा ठेवलेल्या आहेत आणि त्यात त्यात कॅटलॉग प्रिंट साड्यांचं पण कलेक्शन ठेवलंय. मग राहिलं काय कलेक्शन अजून? अहो, अजून बेस्ट कलेक्शन म्हणजे की नऊवारीचं साडीचं कलेक्शन तुम्ही ठेवलं नाहीये ना, मग खूपच मोठी तुम्ही चुकी करत आहात. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज म्हणजे की 275 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये नऊवारी या ठिकाणी मिळणार आहे, जे तुम्ही बाहेर 400, 450, 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये घेत असतात. पण ajmera fashion तुम्हाला स्वस्तात आणि मस्त कलेक्शन देतात, ते पण नऊवारीचं प्रॉपर पन्हासोबत. तर चला, काय असणार आहे नऊवारीचं कलेक्शन आणि स्टार्टिंग प्राइस तर मी तुम्हाला सांगितले आणि कलेक्शन एवढे धमाकेदार आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघण्याची खूप गरज आहे. तर महिलांनो, 275 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला नऊवार मिळणार आहे. नऊवार 275 रुपयाला कुठे मिळणार आहे का? नाही. म्हणूनच ajmera fashion हे ब्रँड नावाने म्हणजे सांगतात की खरंच ब्रँड असं आहे की स्वस्तात कलेक्शन देतं. या ठिकाणी तुम्ही नऊवारचं कलेक्शन बघत आहात, हे प्रिंटेड आहे, खूप सुंदर तुम्हाला पन्हा यामध्ये प्रॉपर मिळणार आहे. बघू शकता त्यावर लिहिलेलं सुद्धा आहे की डबल पन्ह्याचं तुम्हाला हे दावहार मिळणार आहे. म्हणजे की प्रॉपर जे आजीबाई असतात त्यांना पन्ह्याचा थोडा इश्यू येतो, म्हणजे घालताना त्यांना थोडा प्रॉब्लेम येतो, पण या साडीमध्ये तुम्हाला अजिबात प्रॉब्लेम येणार नाहीये. तुम्ही प्रिंटेडचे नऊवार या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. म्हणजे की 275 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला इथे नऊवारचं कलेक्शन मिळतं, जे आपण बाहेर आहे ना 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये घेत असतो. आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार सुद्धा बघायला मिळत असतात. आता ही प्रिंटेड मध्ये आपण अजून एक डिझाईन बघणार आहोत. जशी ही एक दुसरी डिझाईन आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर म्हणजे की प्रिंट मध्ये तुम्हाला वेगवेगळे जे व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये आजी घालत असतात, तर व्हाईट मध्ये तुम्हाला पण स्पेशल व्हाईट हवे असेल तर व्हाईट पण मिळू शकते आणि स्पेशल तुम्हाला व्हाईट आणि कलर प्रिंट मध्ये हवे असेल तरी तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. पण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, बिझनेस स्टार्ट करायचा असेल तरच तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. म्हणजे की तुम्हाला 25,000 गुंतवायचे आणि असे कलेक्शन आपल्या दुकानात ठेवायचे. अजून आपण कलेक्शन बघणार आहोत, तुम्ही बघू शकता हे टेक्सटाईल खूप सुंदर आहे. म्हणजे याच्यावर जे आहे ना पैठणीचं प्रॉपर तुम्हाला याच्यावर टेक्स्चर दिलेलं आहे. तुम्ही बघा खूप सुंदर याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर लुक मिळणार आहे, खूप सुंदर कॉटन मटेरियल मध्ये आणि याच्यावर प्रॉपर जे आहे जरीचं तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग बुटी कॉन्सेप्ट मिळणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. आता कसं आहे, आजीबाई तर घालतेच, पण मुलींना सुद्धा आताचं जे जनरेशन आहे ना महिलांनो, त्यांना कसं आहे की नऊवार बऱ्याच महिलांना घालता नाही येत, तर त्यामुळे त्या काय करतात, स्टिच करून घेतात. तर आपल्याकडे स्टिच सुद्धा पॅटर्न आहे, म्हणजे स्टिच केलेली नऊवार तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. पण मी आज जे आहे ना फक्त साड्या जे आहे नऊवारचे तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. खूप सुंदर तुम्ही बघू शकता किती छान लुक यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. प्रॉपर जरीचं काम मिळणार आहे आणि प्रॉपर फोल्डिंग. आता बऱ्याच लोकांना कसं असतं की नाशिकला जावं लागणार आहे, जसं येवला पैठणी वगैरे आपण घ्यायला जातो तर नऊवार पण त्या ठिकाणी मिळते, असं बिलकुल नाहीये. ajmera fashion wholesale मध्ये डील करतात, तर तुम्हाला होलसेल मध्येच नऊवारचं कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. जसं आपण एक पुढचं अजून कलेक्शन बघणार आहोत, यामध्ये तुम्ही बघू शकता या साडीचं डिझाईन पॅटर्न प्रॉपर हँडलूमचं यामध्ये तुम्हाला साडीचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे आणि खूपच सॉफ्ट मटेरियल आहे. बघू शकता आजीबाईंना काय असतं ना, काठ जे असतात ते एकदम सॉफ्ट हवे असतात, तर तुम्हाला काठाचं जे आहे पॅटर्न खूप सॉफ्ट मध्ये मिळून जाणार आहे. बघू शकता प्रॉपर खूप सुंदर जांभूळी कलरचं तुम्हाला या ठिकाणी नऊवार मिळून जाणार आहे. यामध्ये जे मी तुम्हाला 4-5 जे काही डिझाईन दाखवत आहे ना, यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स मिळतात, म्हणजे की कलर मिळते, डिझाईन्स एकदम युनिक मिळत असतात. आता हे बघू शकता खूप सुंदर सिंपल आणि सोबर. यामध्ये तुम्हाला जरीचं जे आहे लेस मिळून जाणार आहे. आणि आता कसं आहे, जे जुन्या महिला, जे जुनं पॅटर्न्स होतं ते आता महिला घालत आहेत, म्हणूनच जे म्हणतो ना आपण जुनं तेवढं सोनं असतं, म्हणून तुम्ही या ठिकाणातून जे कलेक्शन घेऊन जातात, पर्चेसिंग करून घेऊन जातात, तुम्हाला फक्त एकदम युनिक आणि वेगळंच मिळणार आहे. नऊवार मध्ये मी तुम्हाला जे पण कलेक्शन दाखवलंय खूप सुंदर आहे. या ठिकाणी अजून एक कलेक्शन बघणार आहोत, ते म्हणजे की प्रिंटेड मध्ये जरीची बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. बघा आजीबाईंना जास्त पारख असते, आपण म्हणतो ना की त्यांना जास्त माहिती असते, माहितीगिरी असते की साडी कशी आहे आणि ती साडीचं कलर प्रिंट कशी आहे, त्या सर्व बारकीने बघत असतात, कारण ते एवढं आयुष्य जगलेले असतात म्हणून त्यांना माहिती असतं बारकी ज्या बारीक बारीक गोष्टी असतात. म्हणून नऊवारचं कलेक्शन ठेवून सुद्धा तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. याचा सुद्धा तुम्हाला डबल मार्जिन आरामात मिळत असते, कारण नऊवार हे जे असते 9 मीटर 10 मीटरची साडी असते, म्हणून तुम्ही सहावारपेक्षा यामध्ये जास्त कमाई करू शकता. तर नक्कीच याचा पण तुम्ही बिझनेस स्टार्ट करा ajmera fashion सोबत जुडून. नक्कीच आजचं कलेक्शन आवडलं असेल तर कलेक्शनला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.